Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
वधूवर मेळाव्यातून राज्यातील तेली समाज एकवटला. संताजी महाराजांच्या जयघोषाने परिसर दणाणले. वधूवर मेळावे समाजासाठी काळाची गरज, सतीश गवळे. अहिल्यानगर शहर व जिल्हा तेली समाज व संताजी विचार मंच ट्रस्ट आणि प्रदेश तेली महासंघाच्या वतीने शहरात पार पडलेल्या मोफत वधूवर पालक परिचय मेळाव्यात राज्यातील तेली समाज एकवटला होता. संताजी महाराजांच्या जयघोषाने संपूर्ण सभागृह दणाणून निघाले. या वधूवर मेळाव्यासाठी संपूर्ण राज्यातून वधूवरांसह पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. सावेडी येथील माऊली संकुल सभागृहात झालेल्या वधूवर पालक परिचय मेळाव्याचे उद्घाटन उद्योजक सतीश गवळे यांच्या हस्ते करण्यात आले. उद्योजक राहुल म्हस्के यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या कार्यक्रमासाठी जगन्नाथ गाडेकर, राहुल म्हस्के, दिलीप दारुणकर, विनोद राऊत, जयंत इंगळे, विष्णू सिदलबे, संताजी विचार मंचचे अध्यक्ष सोमनाथ देवकर, विजय काळे, अरविंद दारुणकर, निलेश दारुणकर, संतोष म्हेत्रे, मिलिंद क्षीरसागर, श्रीकांत सोनटक्के, संदीप शिंदे, बाळकृष्ण दारुणकर, दिनकर घोडके, राजू म्हस्के, नितीन फल्ले, प्रीतम शेंदुरकर, बाळासाहेब शिंदे आदी उपस्थित होते. दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्रारंभी संताजी महाराजांची प्रतिमा पूजन करून आरती करण्यात आली. जय श्रीरामाचा नारा देत मान्यवरांचा भगवान श्रीरामांची मूर्ती भेट देऊन सन्मान करण्यात आला.
नमस्कार, जय संताजी. आज दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस अहमदनगर अहिल्यानगरमधील हा भव्य दिव्य असा जो आम्ही मेळावा घेतो आहोत, ह्या मेळावा घेण्याचं पाठीमागचं प्रयोजन हे अतिशय महत्त्वपूर्ण आहे. ते पाठीमागचं कारण असे की आजकाल प्रत्येक समाजामध्ये जर पाहिलं तर मुलींचं प्रमाण हे खऱ्या अर्थानं तसं कमी झालंय. पण याचा अर्थ असा नाही की मुली कमी आहेत, मुली आहेत, उच्च विद्या विभूषित आहेत, सुसंस्कारी आहेत, सगळं आहे. पण हवा तसा वर संशो वर वर संशोधनाचा जो काही प्रकार असतो तो वेळेअभावी पाहायला मिळत नाही. म्हणून एकाच छताखाली एकाच सभागृहामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या पालकांना वेगवेगळ्या प्रकारचे वधू असो वर असो हे सहज उपलब्ध करून देण्याचं जे काही व्यासपीठ आहे हे अहमदनगर अहिल्यानगर चं जे काही आमचं संताजी विचारमंच ट्रस्ट आहे, ज्या ट्रस्टच्या माध्यमानं आम्ही अहमदनगर शहर जिल्हा शहर व जिल्हा तेली समाज व प्रदेश तेली महासंघ ह्या सगळ्यांच्या वतीनं संताजी विचार मंच ट्रस्ट आणि सर्वच कार्यकर्ते ह्या केवळ एका उद्देशानं की समाजातील प्रत्येक मुला मुलींना ह्या व्यासपीठाची अतिशय गरज आहे, ज्या योगे आतापर्यंत असं कधीच होत नव्हतं. का होत नव्हतं? कारण प्रत्येक विद्या प्रत्येक नियोजित वधूवर व्यासपीठावर येऊन आपली जेव्हा माहिती सांगतो, जेव्हा स्वतःबद्दल अधिक सांगतो, स्पष्टपणे सांगतो, तेव्हा पालक वर्ग जो असतो त्या पालक वर्गाला कुठेतरी लक्षात येतं की हा वधू किंवा ही वर जे जे कोण असतील वधूवर यांचं संशोधन सफल होतं. म्हणून अशा पद्धतीमध्ये अशा काळामध्ये नगरचा हा मेळावा जो आहे, आद्य मेळावा, पहिला मेळावा जो सफल झालाय आणि ह्याच मेळाव्याची जी काही ख्याती आहे पूर्ण महाराष्ट्रभर का झाली, केवळ ह्या, कारण हा मेळावा पूर्ण मोफत आहे, जिथे चहा मोफत, चहापान मोफत, जेवण मोफत, येणारे जे काही पालक वर्ग आहेत हे सुद्धा पूर्ण फॅमिली सहित येतात आणि जाताना अतिशय समाधान जातात, कारण इथला व्यासपीठ जो काय आहे ते केवळ आणि केवळ फक्त मुलांसाठीच, मुलींसाठी आम्ही उपलब्ध करून देतो आणि ज्याच्यासाठी आम्ही रात्रंदिवस मेहनत करून मुला मुलींचं संशोधन झाल्यानंतर समन्वय कक्षामध्ये आम्ही त्यांना बसवून त्यांच्याशी चर्चा करून दोन्हीही कुटुंबाशी सांगड घालून एक रेशीम गाठ बांधण्याचा आम्ही प्रयत्न करतो, ज्याच्या प्रयत्नामध्ये आम्ही सर्वजण संताजी विचार मंच ट्रस्ट आणि सर्व कार्यकर्ते अहमदनगरवासियांच्या वतीनं हे पुण्याचं काम करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, ज्या प्रयत्नामध्ये सगळ्यांचं यश आहे. धन्यवाद. Thank you. मी प्राध्यापक श्रीकांत गणपतप्पा सोनटक्के. धन्यवाद.
मी पंढरपूरवरून आलेलो आहे. तिळवण तेली समाज अध्यक्ष पंढरपूर. हा वधूवर मेळावा अहिल्यानगर अ, जिल्ह्यामध्ये घेण्यात आलेला आहे. हा उत्कृष्ट प्रथा मेळावा भरतो. याच्यामध्ये वधूवर पालक मेळावा होतो. याच्यामध्ये निशुल्क सर्व पुस्तिका वाटप होतात. त्याच्यामध्ये पालकांना येण्याची सुविधा वगैरे आहे. हॉलमध्ये बी बसण्याची सुविधा आहे. सर्व बॉडी उस उत्सुकता प्र प्रते एक अ, कार्यक्रम राबवतात. ते निशुल्कमध्ये राबवतात. त्यामुळे पालक परिचय हा खूप मोठ्या प्रमाणात इथं येतो आणि सर्व कार्यक्रम हे उत्कृष्ट पार पडतो आणि सगळ्यांना जेवणाची सुविधा ही मोफत आहे आणि चहाची सुविधा, नाश्त्याची सुविधा हे असल्यामुळं सर्व पालक प्रत्येक जिल्ह्यातनं येतात हे. आणि अ, वधूवराचे पुस्तिका हे पण तुम्ही स्टेजवरती आल्यावरती फ्रीमध्ये तुम्ही बोलल्यावरती तुमचा परिचय दिल्यावरती तुम्हाला फ्रीमध्ये देण्यात येते. हे एक चांगल्या प्रकारे कार्यक्रम उपक्रम राबवतात सर्व. हा, जेवण मोफत वगैरे पण देतात. पूर्ण बॉडी हे चांगल्या प्रकारे कार्यक्रम राबवते. हे तर इच्छुक काही देणगीदार पण असतात, त्यांच्यांचे पण मोठे योगदान लाभते या कार्यक्रमाला आणि सर्वांचे मी बॉडीतर्फे आभार करतो. असेच कार्यक्रम मोठ्या प्रमाणात होत राहो व संताजी महाराजांचे व आपल्या समाजाचं नाव मोठं होत राहो एवढीच विनंती करतो. जय संताजी. विशाल भारत नागमल, पंढरपूर.
Nagar News twenty फोरला सबस्क्राईब करा.